चाकणकरांवर गुन्हा दाखल करण्याची आपण मागणी केलेली आहे.
मी तक्रार केली यांच्याकडे, निवडणूक आयोगाकडे, की त्यांच्या त्या जिथं प्रचार करतायत अजितदादांच्या मिसेसचा, त्याच्या मागे बोर्ड आहे, त्याच्यामध्ये अशोक स्तंभ दाखवला जातोय आणि संविधानिक त्यांचं पद आहे. मी मेल केल्यानंतर त्या मेलचं मला असं उत्तर येतं की ते शासकीय कार्यालय नव्हतं. आणि या बाईंना जर महिलांसाठी काम करायचं नाहीये तर त्यांनी ते पद घेऊ नये. ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा भाग एकनाथ शिंदेच्या इथं डी मार्टमध्ये एक महिला आपल्या नवऱ्याबरोबर खरेदी करत असताना तिचा घाणेरडा व्हिडिओ तयार केला जातो. मग अशा वेळेस रुपाली चाकणकर कुठं जातात? गुहेत जाऊन बसतात. चित्रा वाघही गायब होते, रुपाली चाकणकरही गायब होते.
आपल्यासोबत महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा संगीताताई तिवारी आपल्यासोबत आहेत. ताई, प्रथमतः मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत आहे. चाकणकरांवर गुन्हा दाखल करण्याची आपण मागणी केलेली आहे, काय सांगणार?
हे बघा, आचारसंहितेचे काही नियम असतात आणि कोड ऑफ कंडक्ट असतं. मी तक्रार केली यांच्याकडे, निवडणूक आयोगाकडे, की त्यांच्या त्या जिथं प्रचार करतायत अजितदादांच्या मिसेसचा, त्याच्या मागे बोर्ड आहे, त्याच्यामध्ये अशोक स्तंभ दाखवला जातोय आणि संविधानिक त्यांचं पद आहे. असं असताना तुम्ही कुठलंही कार्यालय असू दे, शासकीय असू दे, घरचं असू दे, तुम्ही शासकीय लोगो नाही वापरू शकत. आणि असं असताना मी मेल केल्यानंतर त्या मेलचं मला असं उत्तर येतं की ते शासकीय कार्यालय नव्हतं आणि तुमच्या तक्रारीमध्ये तथ्य नाही. चुकीचं आहे ना. म्हणजे सगळं काय चाकणकर बाईंनी मॅनेज केलं आहे का काय मला कळत नाही. आणि या बाईंना जर महिलांसाठी काम करायचं नाही आहे तर त्यांनी ते पद घेऊ नये. आज दिवसेंदिवस म्हणजे आत्ताचंच काहीतरी मनमाड नागपूरला जाणाऱ्या दोन कॉन्स्टेबल आहेत महिला, त्यांना दोन कॉन्स्टेबलनीच छेडले. अतिशय घाणेरड्या शिव्या, वेगवेगळ्या हरकते करून त्यांना लज्जा उत्पन्न होईल असं त्यांनी ट्रेनमध्ये वागणं केलं आहे. मनमाडला त्याची तक्रार दाखल केली. म्हणजे या भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये जर खाकी वर्दीमधल्या महिला सुरक्षित नाही आहे तर सामान्य महिला कशा सुरक्षित राहतील? ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा भाग एकनाथ शिंदेच्या इथं डी मार्टमध्ये एक महिला आपल्या नवऱ्याबरोबर खरेदी करत असताना तिचा घाणेरडा व्हिडिओ तयार केला जातो. ती वागताना तिचे जे प्रायव्हेट पार्ट्स आहेत त्याचं तो शूटिंग काढतो आणि त्याचा 4.5 मिनिटाचा व्हिडिओ काढल्यानंतर ती न तिचा नवरा जेव्हा पोलिसांकडे तक्रार देते, मी खास करून मुख्यमंत्र्यांना सांगेन की तुमच्या भागात जर असे अत्याचार की त्या पोलिसांनी जे गुन्हा नोंदवायचे, जी कलमं लावायची की तुम्ही एका महिलाचे घाणेरडा व्हिडिओ बनवता, का नाही लावली? मग अशा वेळेस रुपाली चाकणकर कुठं जातात? गुहेत जाऊन बसतात. चित्रा वाघही गायब होते, रुपाली चाकणकरही गायब होते. म्हणजे तुम्ही प्रचाराला दिसता, दुसरे कोणते विषय असतील पक्षिक तेव्हा दिसता, पण जेव्हा मुलींवर महिलांवर अत्याचार होतात तेव्हा तुम्ही कुठे गायब होता?
का तुम्ही समोर येऊन बोलत नाही? आज पुण्यामध्ये पण मुलींवर कॉलेजला जाताना किंवा काय छेडखानी होते, त्रास होतो, त्यावेळेस ही बाई काही बोलत नाही आणि बाकीच्या सगळ्यांच्या वेळेस ती प्रेस कॉन्फरन्स घेऊन बसते. त्यामुळे रुपाली चाकणकरांनी एक तर महिला आयोगाचं पद घ्यावं, नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटचं पद घ्यावं आणि महिलांसाठी तुम्ही काम करणार नसाल तर ते संविधानिक पद त्यांनी सोडून द्यावं. संविधानिक पदावर बसायचा त्यांना अजिबात अधिकार नाही आहे, कारण का तुम्ही महिलांसाठी काही करतच नाही आहात.
आता लोकसभा निवडणुकांचा हा पाचवा टप्पा आहे. मुंबई चा जो मध्य मुंबई असेल, दक्षिण उत्तर मुंबई असेल, ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये आता येत्या तारखेमध्ये मतदान होणार आहे. तर या सगळ्या गोष्टीमध्ये जी महायुती आहे, महायुती महिलांचे मुद्दे प्रामुख्याने घेत नाही आहे का? त्याच्यावर काही प्रकाश या सरकारनं टाकला नाही असं वाटतंय का?
हे बघा, त्यांना महिला नको, शेतकरी नको. घाटकोपरमध्ये एवढा मोठा फ्लेक्स पडला, त्या फ्लेक्समध्ये आता मला वाटतं 27 जण मेले, अजूनही काही 30-40 जण त्याच्यात अडकलेले आहेत. लाज नाही वाटत की तिथे प्रेतं पडलीत आणि तुम्ही तिथे रोड शो करताय? अहो, तुम्हाला आम्ही सकाळी फार अगदी ब्रश करताना पासून टीव्हीवर बघतो, ते रात्री झोप येऊसर तुमचा चेहरा बघून कंटाळलोय. कशाला तो मुंबईला रोड शो? आणि सामान्य माणसाला त्या ट्रॅफिकचा, त्या वाहतुकीचा किती त्रास झालाय. एका मुलीने काल सांगितलं, मी माझ्या वडिलांचे रिपोर्ट घेऊन रस्त्यावर उभी आहे, 3 तास झाले मला पोलीस जाऊ देत नाहीयेत. म्हणजे काय तुम्हाला वाटतंय काय? तुम्हाला लाजा सोडल्यात तुम्ही का? काय करताय तुम्ही हे? आणि जिथे फ्लेक्स पडलाय तिथे जे लोक मेलेत, थोडी श्रद्धांजली, थोडं काहीतरी बोलायचं होतं. उलट तुम्ही तिथे हार तुरे घेत पूर्ण रस्ता जाम केला आणि रॅली काढताय. म्हणजे हा पंतप्रधान आहे बाबा की काय आहे? एक शेतकरी जेव्हा खाल्लं कांद्यावर बोला म्हणला त्यावेळेस तुम्ही असे रागाने एकदम गुंडागिरीने बघताय असे त्याच्याकडे, त्या शेतकऱ्याला बाहेर काढायला सांगताय आणि त्या शेतकऱ्याला सभेतनं तुम्ही बाहेर का काय बोलला तो? कांद्यावर बोला, कांद्या निर्यातीवर बोला, हा त्याचा दोष आहे. तर तुम्ही काय करता? जय श्रीराम, जय श्रीराम करून पोट नाही भरणार. राम आमच्या हृदयात आहे. हे बघा, माझी अंगठी जुनी माझ्या आजीची आहे, त्याच्यातही राम आहे. म्हणजे प्रत्येक रामाचं मंदिर माझ्या मते मुंबई, पुणे सगळीकडे आहे. पण जय श्रीराम म्हटलं की सगळं संपतं का?
घाटकोपर सारखी दुर्घटना झाली, यासाठी जबाबदार कोण आहे असं आपल्याला वाटतंय? सरकारकडून अद्यापही कोणतं ठोस पाऊल उचललं नाही गेलंय?
हे बघा, घाटकोपरमध्ये जे फ्लेक्स लागलेले असतील त्याला मी तर म्हणेल हे फ्लेक्स होल्डिंग लावणारे माफिया आहेत. हे होल्डिंग माफिया मोठमोठे आहेत, त्यांची जी साठगाठ आहे ती महापालिकेच्या अधिकाऱ्यांबरोबर असते. पुण्यातही असे 2 हादसे झालेत, पुण्यामध्ये पण भयानक घटना झालेल्या आहेत. तर हे जे होल्डिंगवाले जे माफिया आहेत ते महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हप्ता देतात, पैसे देतात आणि अनधिकृतपणे होल्डिंग उभे करतात. त्याच्यामुळं त्यांच्यावर ही कारवाई झालीच पाहिजे. आणि एवढ्या आज त्या प्रेतांचा वास यायला लागलाय, 40 लोक अद्यापही.
अद्यापही काम चालू आहे
म्हणजे विचार करा, ते होल्डिंग केवढं मोठं असेल आणि त्याचा मेंटेनन्स कोण बघतंय?
म्हणजे हे सगळं प्लॅन करून पैसे देऊन हे प्रकरण पुन्हा दाबल्या जाणार आहे आणि पुन्हा त्याच ठेकेदाराला होल्डिंग मिळणार, कारण का तो त्या अधिकाऱ्याला पाकिट पोचवणार आहे. तेव्हा महापालिकेमधले अधिकारीही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर आणि या माफियांवर.
नरेंद्र मोदी यांचा जो कालचा रोड शो होता, त्या रोड शोला तुम्ही कसं पाहता, राजकीय दृष्ट्या आणि सामाजिक दृष्ट्या?
माझ्या मते तर हा रोड शो आनंदाचा नव्हता, ही दहशत निर्माण करण्याचं काम होतं की कुठंतरी ते घाबरलेत. का गरज पडली तुम्हाला मुंबईमध्ये रोड शो करायची? एवढे चॅनलवाले तुम्हाला दाखवतायत. अहो त्या याला घाटकोपरला एक तुमचा चॅनलवाला मला दिसला नाही, पण त्या मोदीच्या रोड शोला सगळे चॅनलवाले सगळे बातमीदार होते. मग तुम्ही अशी काय दहशत निर्माण केली किंवा तुम्ही कुणाला घाबरताय की तुम्हाला आज मुंबईला रोड शो का तुमचं सीट जात आहे म्हणून तुम्ही घाबरलाय, म्हणून तुम्ही रोड शो केलाय आणि तुम्ही पूर्ण मुंबईच्या जनतेला त्या रोड शोनी त्रस्त केलंय. मुंबईची सामान्य जनता तुमच्या रोड शोला लिटरली शिव्या देत होती. सामान्य माणसाला तुमचा रोड शो आवडला नाहीये आणि तो तुम्हाला त्याच्यावर मत पण देणार नाही.
जे पक्ष वाचू शकले नाही ते देश काय वाचवणार, असं कालच्या रोड शोमध्येच नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. तुम्ही या गोष्टीकडे कसं पाहता?
पक्ष वाचवायचा प्रश्नच येत नाही. अहो तुम्ही पक्ष फोडले, त्यांच्या मागे ED, CID, CBI हे सगळं लावून जेलची धमकी देऊन तुम्ही आमची लोकं फोडली. तुमच्या पक्षात तुमचं आहे कोण हो? त्यांचं आहे कोण आहे? त्यांच्या पक्षामध्ये काँग्रेसची लोक आहेत, त्यांच्या पक्षामध्ये राष्ट्रवादी शरद पवारची लोक आहेत आणि आत्ता जे गेले आहेत अजितदादा पवार राष्ट्रवादी गट, ती लोकं आहेत. नंतर उद्धव ठाकरेंच्या ग्रुपमधल्या जे एकनाथ शिंदे जी सेना घेऊन गेले, फुटीर सेना, गद्दार सेना, ती आहेत. म्हणजे सुरत मार्गे तुम्ही ज्यांना घेऊन गेला गुवाहाटीला, ते चोट्टे तुमच्याकडे आहेत. त्या चोट्ट्यांना घेऊन तुम्ही सरकार चालवता. तुम्ही काय आम्हाला शिकवता? काँग्रेस कुठं फुटलेली नाही, काँग्रेस तशीच्या तशी आहे, वर्षानुवर्ष तशी आहे. काँग्रेसचे नेते म्हणजे बार इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्या सभेत जरी कोणी काळे झेंडे दाखवले तर कधी इंदिरा गांधी राजीव गांधींनी रागाने पाहिलं नाही, पण मोदींनी जी नजर वरनं त्या माणसावर टाकली, पोलीसही घाबरले आणि त्याला शेतकऱ्याला बाहेर काढलं. एवढी तर तुमची नाचक्की झाली आहे त्या सभेत.
जयंत पाटलांनी आता म्हटलं की ठाकरेंना अगोदरच म्हणजे उद्धव ठाकरेंना अगोदरच भाजपसोबत जायचं होतं, पण ते जमलं नाही म्हणून.
आता हे बघा, हे जयंत पाटीलांचं काय मत असेल त्याच्यावर मी काही बोलू शकत नाही, कारण का जयंत पाटील शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे नेते आहेत, अध्यक्ष आहेत. त्यांच्या मनात काय आहे आणि त्यांच्या काय ज्या गोष्टी बोलणं झालं असेल त्याबद्दल मी कमेंट करणार नाही आहे. पण माझा आणखीन एक मुद्दा आहे पाण्याबाबत. आता तुम्ही पाहत असाल पाणी आटायला लागले. मुंबईची काय परिस्थिती आहे, पुण्याची काय परिस्थिती आहे. पुण्यामध्ये तुम्हाला सांगते, खडकवासलामध्ये धरणाचं पाणी संपत आलंय.
तरी पुण्याचं पाणी बारामतीला पळवलं. विचारा कोणी? दादागिरी. दादागिरीने तुम्ही पुण्याचं पाणी पळवताय. काल कमिशनरांना, म्युनिसिपल कमिशनरांना पत्रकारांनी विचारलं की आपल्या इथं याची पाण्याच्या टंचाईची स्थिती काय आहे? नाही नाही म्हणे, काही नाही, 1400 टँकर चालू आहेत, पाणी टंचाई. अरे लेका, 1400 टँकर चालू आहे म्हणजे पाणी टंचाई नाही आहे का? सोसायट्यांमध्ये, नॉर्मल घरांमध्ये पाणी पोचणारच नाही. कारण का दादांनी सक्त आदेश दिले होते 24 फेब्रुवारीला, जोस्तर निवडणुका होत नाही तोच तर लोकांचं पाणी बंद करू नका, ज्या दिवशी इलेक्शन होतील त्याच्यानंतर तुम्ही पाणी बंद करा. म्हणजे लोकांच्या बरोबर केवढा मोठा हा फ्रॉड केला या लोकांनी पाण्याचा, हा विचार करा. हे सगळे सत्ता, पैसा, खुर्चीनी माजलेली लोक आहेत आणि यांना काँग्रेसच सरळ करेल.
म्हणजे अजितदादांनी हे पाणी बंद करायला लावलं का? याला कारणीभूत अजितदादा आहे असं वाटतं?
अजितदादा पालकमंत्री आहेत. अजितदादांनी जी जल याचे लोकांची मिटिंग घेतली होती कालवा समितीची, त्या कालवा समितीमध्ये ते सांगतायत अधिकारी पाणी संपतंय, काय करायचं? नाही, थांबा, बारामतीची इलेक्शन उद्या, थांबा, पुण्याची इलेक्शन उद्या, त्याच्यानंतर तुम्ही पाण्याच्या ह्याच्यावर कंट्रोल करा, तो सर पाण्यावर कंट्रोल करायचा नाही.
नरेंद्र मोदींनी आज दोन तीन दिवसापूर्वी एक वक्तव्य केलं की शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसमध्ये विलीन होण्यापेक्षा NDAत यायला पाहिजे, असं त्यांनी हे केलं, त्यांना आव्हान केलं सोबत येण्याचं.
त्यांच्याकडे लोकच नाही आहेत ना. शरद पवार आज जननायक आहे, जनतेचे नेते आहेत, त्यांना तेच, पण त्यांच्याकडे लोकच नाही आहेत. आणि आहेत ते किरीट सोमय्यासारखे नागडे उघडे लोक आहेत, त्यांना घेऊन कुठं जाणार? त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की आपल्याला चांगली लोकं पाहिजेत. उद्धव ठाकरेंचा फॉलोअर आहे, उद्धव ठाकरेंसाठी युवा शक्ती वेडी आहे. युवा शक्ती बाळासाहेब ठाकरेंनंतर जे बघतात ते उद्धव ठाकरेंकडे बघतात. त्यामुळे त्यांना माहिती आहे की आपली आता गाडी चालणार नाही. त्यांनी जी गद्दार सेना घेतली ती काय त्यांच्या कामाची निघाली नाही. कारण का दादांना बारामतीत बायकोचं सीट सांभाळता सांभाळता काय हाल झाले ते सगळ्यांना कळलेले आहेत. एकनाथ शिंदेंचं काय अवस्था आहे ती पण त्यांना कळलेली आहे. म्हणूनच त्यांना शरद पवार आणि उद्धव ठाकरे त्यांच्याकडे पाहिजेत. बाकी त्यांचं काही नाही की बस सगळ्यांच्या चुली घेऊन म्हणजे दुसऱ्याची लेकरं कडेवर घ्यायचं आणि मी बाप आहे म्हणायचं. अरे स्वतः बाप हो ना बाबा.
तर ज्या पद्धतीनं आपण सांगितलं की किरीट सोमय्यांनी ज्या लोकांवर आरोप केले होते, आज मुंबईमध्ये तेच लोक बरेचसे त्यांना लोकसभेचे तिकीट देण्यात आले. तुम्ही या गोष्टीवर काय आव्हान करणार किरीट सोमय्यांना? त्यांनीच केले होते, आरोप केले होते, आज ते त्यांच्यासोबत आहेत.
माझ्या मते किरीट सोमय्यांनी एका, मी काल का परवाच एक क्लिप पाहिली, किरीट सोमय्यांनी स्वतः मान्य केलं की मला आदेश दिले होते उद्धव ठाकरेंना अडचणीत आणा, काँग्रेसला अडचणीत आणा, याचं प्रकरण उघडकीस आणा. तो सुपारीबाज आहे किरीट सोमय्या. त्याच्या सुपाऱ्या कधी संपल्या? ज्या दिवशी त्याला पूर्ण भारताने नागडा उघडा त्या टीव्हीवर पाहिला त्याच्यानंतर तो थोडे दिवस शांत झाला. परंतु कालही मी त्याला नाचताना पाहिलं. म्हणजे तो वेडा माणूस आहे, सुपारीबाज माणूस आहे आणि त्याच्याकडं तो नेतृत्वहीन माणूस आहे. अभ्यास करेल, लोकांना त्रास देईल, अडचणीत आणेल, हे सगळं करेल, पण त्याला संघटन हे काय माहिती नाही आहे. त्याला फक्त माहितीच्या अधिकाराखाली लोकांना त्रास देणं, नेत्यांना ब्लॅकमेल करणं हे माहिती आहे. त्यामुळेच त्याची जी क्लिप आली नागडी उघडी, ती त्याच्यामुळेच आली, कारण का तो लोकांच्या पाठीशी लागलेला होता.
बरं, ज्या पद्धतीनं आपण म्हणतायत की किरीट सोमय्या यांनी ज्या पद्धतीनं त्यांची क्लिप आली त्याच्यानंतर ते उघडे पडले असं आपण बोलतात, तर दुसरीकडं नरेंद्र मोदी यांच्या मराठवाड्यात जवळपास 12-13 सभा झालेल्या आहेत. मात्र मराठवाड्यातील दुष्काळ भीषण दुष्काळ आहे, त्या दुष्काळावर नरेंद्र मोदींनी काहीच भाष्य केलं नाही. या गोष्टीकडे कसं पाहता तुम्ही?
एक तर बघा, हा पंतप्रधान आहे का भाजपचा प्रवक्ता आहे? पंतप्रधान एवढ्या सभा घेतो आजच्या तारखेला, म्हणजे पार तुम्ही मनमोहन सिंगनी मुश्किलीने 4 का 5 सभा घेतल्या असतील, तुम्ही अभ्यासू आहात, पत्रकार आहात. त्याच्यानंतर इंदिरा गांधींनी 30-35 घेतल्या असतील, माझा अंदाज म्हणते, मी पक्क नाही सांगत आहे. पण या माणसाने एवढ्या 62-63 सभा घ्याव्यात म्हणजे याचा पक्ष किती खतरेमध्ये आहे. हा म्हणतो हिंदू खतरे में, हिंदू खतरे में नहीं है मेरे भाई, तुम्हारा पक्ष खतरे में. त्यांचा पक्ष खतरे में म्हणून ते वणा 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 फिरतायत. ड्रेस बदलायचा की निघाला बाबा, ड्रेस बदलायचा की निघाला बाबा, असं त्याचं काम चाललेलं आहे. पक्षाचा प्रचार करतोय आणि जनतेचे पैसे उडवतोय. ह्यांच्या प्रचारासाठी, मोदींच्या सुरक्षेसाठी, मोदींच्या व्यवस्थेसाठी आमच्या सामान्य नागरिकाच्या खिशातला पैसा जातोय. आमचे पैसे तुम्ही उडवताय मोदी साहेब, तुमचे नाही.
तर आपण एक फास्ट ट्रॅक क्वेश्चन घेऊ, हे 2-3 आहेत. आपण ज्या पद्धतीनं म्हणले की सुपारीबाज, त्यांची फक्त नावं सांगायची, राजकारणात कोणी असो. सुपारीबाज.
राज ठाकरे, किरीट सोमय्या.
कृष्ण बायांचा मेळा.
नाही, मी याच्यावर नाही बोलत.
बरं, blackmailer.
Kirit Somaiya is a blackmailer, Devendra Fadnavis is a blackmailer, Eknath Shinde पण आता सध्या त्यांच्या ट्युशन्स करून व्यवस्थित ब्लॅकमेलर झालेत.
गँग.
गँग, गद्दार गँग जी एकनाथ शिंदे आणि फुटीर धनाभाऊ वगैरे सगळी जी आहे, ही सगळी गँग जी आहे ही फुटीर सेना गँग आहे.
ज्यांच्यावर भविष्यात इंडिया आघाडीचं सरकार आलं तर ते जेलमध्ये बसण्याच्या लायकीचे.
इंडिया आघाडीचं सरकार जर आलं तर सगळ्यात पहिलं देवेंद्र फडणवीस, मग चिक्कीताई असेल, मग एकनाथ शिंदे असतील आणि हा आपला नंगोबा काय किरीट सोमय्या पण असेल.
या सगळ्यांची जागा तिथे
सगळे जेलमध्ये जातील.
तर ह्या आपल्यासोबत होत्या महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षा संगीताताई तिवारी, ज्यांनी महाराष्ट्रातील राजकीय सामाजिक परिस्थितीवर भाष्य केलेलं आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, मॅक्स महाराष्ट्र, मुंबई.